स्वागत करत आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता नऊ ऑगस्ट आदिवासी दिन हा साजरा झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूबवर जर बघितलेले असतील तर तुम्हाला अंदाज आलेला असेलच, मी आदिवासी समाजापैकी आहे आणि मला समाजाचा मान आहे. तर इतर कोणी समाजाचे लोक माझे यूट्यूब चाहते वर्ग असतील ते सुद्धा माझे चॅनल बघत असेल, त्यांचा पण मी ऋणी आहे. कारण कसं आहे की आपण कुठल्या सणावाराला कुठल्या समाजात आपण मिळून मिसळून वागलं पाहिजे. तसं प्रत्येकाचा समाजाचा प्रत्येकाने हा आदर केलाच पाहिजे. त्या पद्धतीने मी पण आमच्या आदिवासी दिनाचा रॅलीमध्ये सहभागी झालो होतो, त्याचा पण मला खूप आनंद वाटला. पण तुम्ही जर माझा हा व्हिडिओ जर बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही खूप दिवसापासून प्रयत्न करतो लाईव्ह यावं लाईव्ह यावं.